नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, नुकतेच अमरावती शहराचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया हे रुजू झाले. त्यानंतर गुरुवारला बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवि राणा यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात सीपी अरविंद चावरिया यांची सदिच्छा भेट घेतली, तसेच पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर शहरातील कायदा व सुव्यवस्था आणखी मजबूत करण्यासाठी शांतता कमिटीची बैठक सुद्धा घेतली. यावेळी डीसीपी सागर पाटील, गणेश शिंदे व बावरकर मॅडम, मनपा आयुक्त सचिन कलंत्रे व इतर पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मित्रांनो, अमरावती शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे पूर्णपणे बंद करून अवैध दारू, एमडी ड्रग्ज आदीसह गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी त्यांना तडीपार करण्यात यावे व गुन्हेगारांवर मोका सुद्धा लावावा, जेणेकरून अमरावतीमध्ये गुन्हे घडणार नाही. याबाबत सूचना आमदार राणांनी पोलीस प्रशासनाला केल्या. नवीन आलेले पोलीस आयुक्त अरविंद चावरिया हे अत्यंत धडाकेबाज आहे. कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त अमरावती शहराला मिळाल्याचे सांगून सीपींचे त्यांनी कौतुक सुद्धा केले. यावेळी शांतता कमिटीच्या वतीने नवीन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांचा शाल व श्रीफळ देऊन आमदार रवि राणा यांनी सत्कार सुद्धा केला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.